हॅलो सर्वांना, अंकिता'स किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी आपल्याला श्राद्धाचं जेवण दाखवते, स्वयंपाक दाखवते. पूर्ण झालेलं आहे, कारण शूट करता जास्त आलं नाही. जे झालं आहे तेवढं दाखवते. भात आहे आपला साधा भात, वरण, ह्या बाकी सगळं केलं. श्राद्धाच्या स्वयंपाकाला आपल्याला भात लागतो, वरण भात लागतो, तांदळाच्याकण्यांची खिर लागते, कढी लागते, अळूची भाजी, गवार भोपळ्याची भाजी, कारल्याची पण भाजी, दही लागतं, लिंबू, आमसुलाची चटणी लागते, कोशिंबीर लागते, वडे, घारगे म्हणजे पुरी, घारगे पुरी आणि पोळी असा स्वयंपाक आहे. हा माझा ऑर्डरचा स्वयंपाक आहे. तो मी कारण तो लवकर करून द्यायचा असतो म्हणून मी करून दिला आहे. ओके. ह्यात मी रवा बेसनचे लाडूसुद्धा बनवलेले आहेत. थोडाच आहे स्वयंपाक, पण बाकी सगळ्या म्हणजे माणसं कमी माणसांचा स्वयंपाक आहे, पण सगळे पदार्थ करावे लागतात. हे रवा बेसनचे लाडू आहेत. असं सगळं बनवलं आहे. हा स्वयंपाक लवकर द्यावा लागतो म्हणून मला नीट असं शूट करता आलं नाही. मग झाल्यावर मी हे शूट केलं आहे. ओके, ही खीर आहे. Okay, bye bye.